परंतु ह्यावेळी इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे, ह्यावेळी दुसरा मार्ग खरा असा आहे की ज्यावेळी तुम्ही कुठेही बुकिंग करताना त्यावेळी पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की आणखी किती लोकांनी बुकिंग केलेलं आहे, त्या तुम्ही सगळ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे, तुमचा तो ग्रुप असला पाहिजे.
ओके. हं. हं, हं.
आणि तो जर ग्रुप तुमचा असेल तर सेक्शन सेवन म्हणून जो आहे या सेक्शन सेवन खाली तुम्ही तक्रार केली पाहिजे. लोकं काय करतात, आजही प्रोजेक्ट बंद असेल, बरीच वर्ष झाले, तर लोकं जाऊन तक्रार करतात. कोणती तक्रार करतात? तर मग माझे पैसे मला परत मिळावे म्हणून.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये केस होईल, वॉरंट होईल, अरे पण बिल्डर जागेवर नसेल किंवा तो कुठे अब्स्कॉन्डिंग झालेला असेल, तुम्हाला कोण पैसे देणार?
हं.
त्याच्यापेक्षा सोपा मार्ग असा असतो की तुम्ही सगळ्यांनी जर एकत्र आला तर सेक्शन सेवनमध्ये सरळ सरळ तुम्ही तक्रार करू शकता की हा प्रमोटर काम पूर्ण करत नाही आहे, ह्याला टर्मिनेट करण्यात यावं आणि आम्हाला प्र आणि rera ते पूर्ण अधिकार आहेत की हा प्रोजेक्ट त्याच्याकडनं काढून घेऊन पहिला हक्क society चा आहे आणि पहिल्यांदा आम्ही society ला देणार आणि society ला सांगणार की तुमचा कोणी प्रमोटर असेल तर तुमचा बिल्डर असेल त्याला आणा, आम्ही तुम्हाला ते अधिकार देतो.
हं. हं.
म्हणजे जरी त्याची ती प्रॉपर्टी, तर लक्षात घ्या ही प्रॉपर्टी त्या बिल्डरची आहे, पहिल्या बिल्डरची, परंतु तरीही rera सांगते की नाही, हा आम्ही दुसऱ्याला देऊ, जेवढे flat तुला त्यातनं विकून तुझा खर्च काढता येईल तेवढा तू काढ आणि त्याच्यानंतर काही flat उरले तर तुम्ही ते त्यांना देऊ शकता, त्या पहिल्या बिल्डरला किंवा पहिल्या ओनरला, लँडलॉर्डला काय असेल त्याला देऊ शकता.
हं. हं. हं, हं. हं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.